नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण द्वितीय घटक चाचणी इयत्ता सहावी विषय गणित माध्यम मराठी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला एक, खालील समीकरणे सोडवा. तीन गुण. वाय वजा पाच बरोबर नऊ. उत्तर पहा, वाय बरोबर नऊ अधिक पाच, वाय बरोबर चौदा. ही पहिली पद्धत आहे. दुसरी पद्धत, डाव्या बाजूला अधिक पाच केलेला आहे, उजव्या बाजूलाही अधिक पाच केलेला आहे, कारण का तिथं वजा पाच आहे. वजा पाच वजा पाच कॅन्सल होतील, वाय राहील नऊ अधिक पाच चौदा. दोन्ही पद्धतीपैकी कोणतीही एक पद्धत बरोबर आहे. एम वजा चार बरोबर पाच, वजा चार असल्यामुळे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर प्लस होणार, एम बरोबर नऊ. किंवा दुसरी पद्धत एम वजा चार अधिक चार, वजा असल्यामुळे अधिक चार केलेला आहे, बरोबर पाच अधिक चार, एम बरोबर नऊ. त्याचप्रमाणे एक्स वजा दहा बरोबर सहा, म्हणून एक्स बरोबर दहा अधिक सहा सोळा. दुसऱ्या पद्धतीनेही सोडवून दाखवलेलं आहे उदाहरण. विद्यार्थ्यांनी कोणत्याही एका पद्धतीचा वापर करायचा आहे. जी पहिली पद्धत दिलेली आहे ती पुढे पण उपयोगी पडणार आहे. प्रश्न क्रमांक दोन, खालील उदाहरणातील माहितीवरून समीकरण तयार करायचं आहे. हरबाकडे काही मेंढ्या होत्या. बाजारात त्यातील चौतीस मेंढ्या विकल्यानंतर एकशे शहात्तर मेंढ्या शिल्लक राहिल्या, तर हरबाकडे एकूण किती मेंढ्या होत्या? आपण इथे समीकरण तयार करून उदाहरणही सोडवलेलं आहे. समजा हरबाकडे एकूण एक्स मेंढ्या होत्या असे मानू. एक्स वजा चौतीस बरोबर एकशे शहात्तर, म्हणून वजा चौतीस बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर अधिक होणार आहे. एकशे शहात्तर अधिक चौतीस दोनशे दहा. उत्तर हरबाकडे दोनशे दहा मेंढ्या होत्या. इथे फक्त समीकरण तयार करायला सांगितलेलं आहे. एक्स वजा चौतीस बरोबर एकशे शहात्तरपर्यंत लिहिलं तरी उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक तीन, तीन एकर शेतीची मशागत करण्याकरता ट्रॅक्टरला बारा लिटर डिझेल लागते, तर एकोणीस एकर शेतीची मशागत करण्यासाठी किती लिटर डिझेल लागेल? तीन एकराला बारा, एकोणीसला किती, म्हणून तिरकस गुणाकार केला. बारा भागिले तीन चार, एकोणीस गुणिले चार एकोणीस चौक शहात्तर. उत्तर एकोणीस एकर शेतीची मशागत करण्यासाठी शहात्तर लिटर डिझेल लागेल. शॉर्टकटमध्ये पण तुम्ही करू शकता. बारा भागिले तीन चार, एका एकरसाठी चार लिटर येणार आहे, मग एकोणीस एकरासाठी एकोणीस गुणिले चार शहात्तर असंही तुम्ही लिहू शकता. प्रश्न क्रमांक चार, एका परीक्षेत शबानाला आठशेपैकी सातशे छत्तीस गुण मिळाले, तर तिला किती टक्के गुण मिळाले? समजा एक्स टक्के गुण मिळाले असे मानू. एक्स छेद शंभर बरोबर सातशे छत्तीस भागिले आठशे, म्हणून एक्स बरोबर ब्याण्णव टक्के.
प्रश्न क्रमांक पाच, खालील तक्त्यातील रिकाम्या जागा भरा. चार गुण. खरेदी किंमत चार हजार पाचशे, विक्री किंमत पाच हजार, नफा झाला किती रुपये? पाचशे रुपये. दोन, चार हजार शंभर रुपयाची खरेदी आहे, चार हजार नव्वद रुपयाला विकला, तोटा झाला दहा रुपयांचा. खरेदी सातशे रुपये, विक्री सातशे नव्याण्णव, नफा नव्याण्णव रुपये होणार आहे. खरेदी एक हजार रुपयांची, विक्री किंमत नऊशे वीस, तर तोटा होणार आहे ऐंशी रुपयाचा. नफा किंवा तोटा काढत असताना मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आहे, आपल्याला नफा किंवा तोटा मिळणार आहे. प्रश्न क्रमांक सहा, दर साल दर शेकडा दहा रुपये दराने सहा हजार रुपयांचे एका वर्षाचे व्याज किती होईल? मुद्दल सहा हजार रुपये आहे, दर दहा रुपये, मुदत एक वर्ष, व्याज काढायचं आहे. सरळ व्याजाचं सूत्र मुद्दल गुणुले दर गुणुले मुदत छेद शंभर. किमती लिहिलेल्या आहेत. शंभराचे दोन शून्य कॅन्सल केले, सहाशे रुपये उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक सात, कोनावरून होणारे त्रिकोणांचे प्रकार किती व कोणते आहेत? कोनावरून होणारे त्रिकोणाचे प्रकार तीन आहेत, लघुकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण आणि विशालकोन त्रिकोण. याप्रमाणे बाजूवरून होणारे त्रिकोणाचे प्रकार कोणते असाही प्रश्न विचारू शकतात. तर बाजूवरूनही तीन प्रकार आहेत, समभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण आणि विषमभुज त्रिकोण. प्रश्न क्रमांक आठ, खालील आकृत्यांची नावे लिहा. दोन आकृत्या दिलेल्या आहेत, पहिली आकृती पंचकोन आणि दुसरी आयत. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे. धन्यवाद.